नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत सोयाबीनची एक चमचमीत रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता त्यासाठी मी काही सोयाबीन घेतलेली आहे. आज सर्वात आधी सोयाबीन आपल्याला काय करायचं आहे, गरम पाण्यात भिजत घालायचे आहे. तर मी सर्व गरम पाण्यात घातलेले आहे, 5-1 मिनटं ते अशीच ठेवायची आणि पूर्ण भिजल्यानंतर ते आपल्याला काय करायचे आहे, त्या पाण्यात ज्यावेळेस थोडंसं नॉर्मल थंड होईल त्यानंतर ती सर्व सोयाबीन पिळून काढायची आहे. तुम्ही बघू शकता मी सर्व सोयाबीन जे आहे ते असे चाळणीमध्ये पूर्णपणे पिळून काढलेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ती सोयाबीन आहे जे आपण थोडी थोडी मिक्सरच्या भांड्यात घालून ती ग्राइंड करून घ्यायची, म्हणजे जास्त बारीक पण नाही जास्त जाड नाही, असं एकदम गरमरीत अशी ती सोयाबीन आपल्याला दळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी दळून घेतलेली आहे. त्यानंतर मी सर्व जे आहे दळून झाल्यानंतर बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण काय करायचं आहे, त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली, त्यात तेल घालत आहे. तर 2 चम्मच मी त्यात तेल घातलेलं आहे. तुम्हाला जास्त टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता तुमच्या याच्यानुसार. त्याच्यासाठी आता आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर आलं लसूण पेस्ट मी खलबत्त्यात बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेले टोमॅटो आणि कोथिंबीर. तर आता मी कढईमध्ये तेल तापल्यानंतर मोहरी घातलेली आहे. मोहरी ज्यावेळेस तडतडेल त्याच्यात आपण कढीपत्त्याचे 2-4 पाने घालायचे आहे आणि जो बारीक चिरलेला खूप म्हणजे कांदा जरा जास्त घ्यायचा, त्याच्याने खूप छान लागते ही भाजी. त्याच्यामुळे मी 2 मोठे कांद्याचे बारीक चिरून घेतले ते घातलेले आहे. ते व्यवस्थित असे परतून घ्यायचे आणि त्याच्यात घालायचं आहे आलं लसणाची आपली पेस्ट. आता कांदा आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायचे, कांदा पूर्ण असा शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्याच्यात त्यासाठी मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून देखील व्यवस्थित तो परतून घेतलेला आहे. त्याच्यात आता आपण वरतून घालणार टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तो पण मी व्यवस्थित 2-3 सेकंद परतून असा शिजवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आपल्याला, त्याच्यामध्ये शेजवानची चटणी येते तर ती घालायची आहे. खूप छान लागते ही चटणी, तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्याकडे नसेल तुम्ही स्किप केली तरी चालेल, पण असेल तर आवर्जून घाला किंवा टोमॅटो सॉस जो असेल तर तो घातला तरी चालेल, पण ह्या चटणीने खूप छान लागते. त्यासाठी तुम्ही आवर्जून ही चटणी घाला थोडीशी. त्यानंतर व्यवस्थित परतून झाला मी त्यात आपले सगळे जे मसाले असतात, मसाला डब्यात लाल तिखट, हळद, गरम मसाला, काळा मसाला, हे सर्व मसाले मी अर्धे अर्धा चम्मच घातलेले आहे. व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आणि आता याच्यात सगळ्यात मेन म्हणजे पावभाजी मसाला घालायचा आहे. खूप छान लागतो पावभाजी मसाल्याने याची चव, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. हा मसाला टाकून ही भाजी खूप छान लागते. तर मी त्यात पावभाजी मसाला घातलेला आहे आणि व्यवस्थित परतून घेतलेला आहे. खूप छान चव लागते. थोडंसं एक्स्ट्रा तेल घातलं आहे मी. या भाजीला थोडं तेल जास्त लागतं कारण सोयाबीन भरपूर तेल असे एकदम सुकी सुकी होते, त्याच्यामुळे आपण तेल थोडं एक्स्ट्रा जास्तच घालायचं आहे ह्या भाजीमध्ये. त्यानंतर सोयाबीनचं जे आपण दळलेलं होतं ते सर्व आपण याच्यात घालायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सोयाबीन आपली खूप सुकी सुकी, त्याच्यात तेल थोडं एक्स्ट्रा घातलेलं तरी चालेल. खूप छान लागते ही भाजी, तुम्ही नक्की माझ्या अशा पद्धतीने करून बघा. सोयाबीनची नव्या प्रकारची भाजी खूप मस्त लागते आणि छान म्हणजे व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. ते आपल्याला व्यवस्थित परतून झाल्यावर आपण त्याच्यामध्ये थोडंसं नॉर्मल पाणी घालायचं आहे, जेणेकरून ती थोडीशी अशी एकदम सुकी सुकी होणार नाही. थोडं नॉर्मल पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यात मीठ देखील चवीनुसार घालायचं आहे. माझा तो व्हिडिओ जो स्किप झालेला आहे, पण तुम्ही त्यात मीठ पण घाला, मी पण घातलेलं आहे. व्यवस्थित मीठ घालून ते मिक्स करायचं. तर आपली चमचमीत अशी सोयाबीन खिमाची रेसिपी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.